मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. माऊली चांगला पस्तीस वर्षाचा सांड झाला होता, पण त्याचं अजून लग्न होत नव्हतं. घरचे, शेजारी, नातेवाईक सगळे त्याच्यासाठी स्थळ बघून थकले, पण एकाही मुलीने माऊलीसोबत लग्न करायला होकार दिला नव्हता. त्याचं कारणही तसंच होतं. माऊली होता बहिरा. त्याच्याजवळ जाऊन त्याच्या कानात ओरडल्याशिवाय त्याला ऐकू येत नव्हतं. त्यामुळे बहिऱ्या मुलाशी मुली लग्न करायला तयार नव्हत्या. माऊली एकुलता एक, त्यामुळे आई वडिलांना त्याच्या लग्नाची घाई झाली होती. एका रात्री माऊली त्याच्या आई वडिलांसोबत जेवायला बसला, पण माऊलीचं जेवणात लक्ष नव्हतं. तो कसल्या तरी विचारात हरवला होता. तेव्हा त्याच्या आईने त्याच्या मांडीला चिमटा घेत हाताच्या इशाऱ्याने विचारलं, काय झालं? माऊलीने काही क्षण आईकडे बघितलं आणि म्हणाला, मला नाही वाटत मग लग्न होईल, मी असाच वांजोटा मरणार. माऊलीचा आवाज ऐकून त्याच्या वडिलांनी कानाला हात लावला, कारण माऊली जेव्हा बोलायचा तेव्हा खूप मोठ्याने बोलायचा. आई शांत करत त्याला म्हणाली, तू लग्नाची काळजी करू नकोस, तुझं लग्न मी लावणार. माऊली रागात म्हणाला, कोणासोबत लावणार? झाडासोबत? कोण पोरगी लग्न करणार माझ्याशी? आई इशाऱ्याने समजवत म्हणाली, तू काळजी करू नको, आपण तुझ्यासाठी पोरगी विकत आणू, पैसे देऊन. आईचं बोलणं माऊलीला काय पटलं नाही. तो रागात उठत म्हणाला, बायको म्हणजे खेळणं वाटलं काय तुला, हा विकत आणायला? असं म्हणत तो घराच्या बाहेर निघून गेला. दुसऱ्या दिवशी माऊलीचे वडील सोयरीक जोड्या भानूला भेटायला जातात आणि सांगतात, भानू काही कर, या वर्षी माऊलीचे दोनाचे चार हात झालेच पाहिजेत. भानू म्हणतो, रमेश काका, माऊलीचं लग्न व्हावं म्हणून मै बी इच्छा आहे हो, पण तो बाहेर असल्यामुळे पोरगी लग्नाला होकारच देईना ना. अहो सामान्य पोरगी सोडा, नाशिकची ती मीरा काय बोलत होती काय कळत बी नव्हतं, तोत्री कुठली. अहो तिनं लग्नाला नकार दिला. हा त्या तोत्रीला काय त्रास झाला असता आपल्या भैऱ्याचा? माऊलीचे वडील म्हणतात, भानू माऊलीचं लग्न होईना म्हणून माऊली लय चिडचिड करायला लागलाय, भीती वाटते रे. भानू विचारतो, कसली भीती? माऊलीचे वडील सांगतात, आम्ही झोपेत असताना त्यानं जर आमच्या डोक्यात दगड घालून आमचा खून केला तर? भानू आश्चर्याने, अहो काय बोलताय रमेश काका? माऊलीचे वडील म्हणतात, अरे कालच्याच पेपरला बातमी होती, लग्न होईना म्हणून मुलाने आई वडिलांना विष देऊन मारलं, काहीतरी कर भानू.
भानू थोडा विचार करत म्हणाला, एक स्थळ आहे. मी सांगितलं तसं केलं तर माऊलीचं लग्न नक्की होईल. माऊलीचे वडील म्हणाले, भानू, तू म्हणशील ते करायला आम्ही तयार आहेत. बोल, काय करायचं? दुसऱ्या दिवशी भानू माऊलीच्या घरी येतो तेव्हा माऊलीची आई त्याला विचारते, काय हो भाऊजी, अशी कोणती गोष्ट आहे जी केल्यावर माऊलीचं लग्न होईल? भानू सांगतो, लक्ष्मी काकी, एक स्थळ आहे. मला त्या स्थळाबद्दल जास्त माहीत नाही. लांबचे पाहुणे आहेत. त्यांना आपल्याबद्दल माहीत नाही, आपल्याला त्यांच्याबद्दल माहीत नाही. या गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा. माऊलीची आई विचारते, कसला फायदा? भानू हळू आवाजात सांगतो, आपण मुलीकडच्या लोकांना कळूच द्यायचं नाही की आपला माऊली बाहेर आहे. माऊलीची आई विचारते, ते कसं? भानू सांगतो, आपण मुलीकडच्या लोकांना सांगायचं आमच्याकडं रीत आहे म्हणून. लग्न करून जोपर्यंत नवरदेव नवरी घरी येत नाहीत आणि त्यांचा मधुचंद्र होत नाही तोपर्यंत नवरदेव नवरी तोंडातून एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. माऊलीची आई भानूला विचारते, मधुचंद्र म्हणजे? भानू सांगतो, काकी, मधुचंद्र म्हणजे सुहागरात. माऊलीची आई परत प्रश्न विचारते, सुहागरात म्हणजे? माऊलीचे वडील पुढे येऊन पत्नीला समजून सांगतात, अगं सुहागरात मधुचंद्र म्हणजे नवरदेव नवरीची पहिली एकत्र रात्र. माऊलीची आई म्हणते, असं होय? अहो पण भानू भाऊ, जेव्हा नवरीला कळेल की तिचा नवरा बाहेर आहे तेव्हा काय? मुलीकडचे म्हणणार आम्हाला धोका दिला, मुलगा बाहेरा होता, आम्हाला सांगितलंच नाही. हे काय मला पटत नाही बघा. भानू माऊलीच्या आईला समजवत म्हणतो, काकी, काहीतरी उलट सुलट केल्याशिवाय माऊलीचं लग्न होणार नाही बघा. माऊलीचे वडील म्हणतात, लक्ष्मी, आपल्याकडे दुसरा पर्याय आहे का? लक्ष्मी म्हणते, अहो पण धोका देऊन लग्न करायचं, मुलीला सत्य कळल्यावर आणि ती घर सोडून निघून गेल्यावर काय करायचं? भानू म्हणतो, काकी, तसं काही नाही होणार, ते जबाबदारी माझी. माऊलीची आई लक्ष्मीला सुद्धा मुलाचं लग्न करण्याचा दुसरा मार्ग दिसत नाही. लग्नाची तारीख ठरते, लग्न होतं. नवरदेव नवरी लग्न होऊन घरी येईपर्यंत कोणालाही बोलत नाही की कोणी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. माऊलीचं लग्न झालं म्हणून माऊली आणि माऊलीचे आई वडील खूप खुश होते. पण त्याच्या मनात भीती सुद्धा होती की जर उद्या मुलीला आपल्या मुलाबद्दल समजलं तेव्हा काय होणार, तिला काय उत्तर द्यायचं, ती घर सोडून जाणार तर नाही ना, तिला धोका दिल्याबद्दल ती आपल्यावर केस तर करणार नाही ना? असे एक ना अनेक प्रश्न माऊलीच्या आई वडिलांच्या मनात येत होते.
दुसऱ्या दिवशी नवरी सकाळी रूमच्या बाहेर येते. माऊलीचे आई वडील हॉलमध्ये नवरीची वाटच बघत बसलेले असतात. नवरी सासू सासऱ्यांच्या पाया पडते आणि किचनमध्ये जाऊन चहा बनवते. तेवढ्यात माऊली बाहेर येतो आणि खुशीने जोरात ओरडत म्हणतो, बाबा, आई. नवरी मुकी आहे, तिला बोलताच येत नाही. मला ऐकू येत नाही, तिला बोलता येत नाही. तेवढ्यात भानू तिथे येतो. माऊलीची आई भानूला म्हणते, भानू ऐकलंस का माऊली काय म्हणतोय? नवरी मुकी आहे, तिला बोलता येत नाही. भानू, आपल्याला मुलीकडच्या लोकांनी धोका दिला, धोका. भानू शांत स्वरात म्हणतो, आपण मुलीकडच्यांना धोका दिला, मुलीकडच्यांनी आपल्याला धोका दिला, हे फक्त आपल्यालाच माहिती आहे, जगाला नाही. त्यामुळे बोबाटा करू नका. ते म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची. हा? हा. मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.